लक्ष्मी प्राप्तीसाठी शुक्रवारी फक्त हे 3 उपाय करा. श्री स्वामी समर्थ. शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही काही उपाय करू शकता. यामुळे घरात पैशांची कृपा होते, सुख समृद्धी येते. याशिवाय तुमचा मानसिक त्रासही दूर होईल. शुक्रवार हा वार महालक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी केलेले काही उपाय तुमच्या घरात धनाची कृपा आणते. जे लोक आर्थिक समस्यांनी त्रस्त आहेत किंवा ज्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही, अशा लोकांनी शुक्रवारी काही उपाय करायचे. या उपायांमुळे अनेक अडचणींचे समाधान मिळते. शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी हे उपाय तुम्ही करू शकता. आता कुठले उपाय आहे ते आपण पुढे बघूयात. सर्वात पहिला उपाय जो आहे, एकाक्षी नारळाने लक्ष्मीची पूजा करायची. आई लक्ष्मीला एकाक्षी नारळ खूप आवडतो. आता एकाक्षी नारळ म्हणजे ज्या नारळाला एकच डोळा असतो ते म्हणजे एकाक्षी नारळ. आता बाजारामध्ये जे पूजेचे सामान मिळतं त्या दुकानामध्ये तुम्ही गेलात तर एकाक्षी नारळ सहजपणे ते उपलब्ध करून देतील. यामुळे शुक्रवारची धनाची देवी म्हणजेच लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्याने ती प्रसन्न होते. तसेच हा उपाय केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्षी नारळाचा उपाय करू शकता. एकाक्षी नारळ समजा तुम्हाला मिळत नसेल तर दुकानदाराला सांगून ठेवायचं की मला अशा अशा पद्धतीचे नारळ उपलब्ध करून देऊ शकताय, ते करून देतील. आणि एकाक्षी नारळ कसे असते हे सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी त्याचा फोटोसुद्धा मी टाकणार आहे. तर कशा पद्धतीने असतं ते तुम्ही फोटोमध्ये सुद्धा बघू शकतात. दुसरा उपाय आहे आपला, शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करायचे. अष्टलक्ष्मीची स्तोत्राची जी पोथी असते, अगदी छोटं स्तोत्र आहे, त्याची पोथीसुद्धा तुम्हाला बाजारात सहजपणे उपलब्ध होऊन जाईल. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे. याचे पठण केल्याने घरात आनंद आणि समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. या स्तोत्रामुळे संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते. रोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने देवी लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते. आता हे स्तोत्रसुद्धा तुम्हाला जर अवेलेबल नसेल तर याचासुद्धा व्हिडिओ पुढे बघायला मिळेल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे.
आता तिसरा आपण उपाय बघणार आहोत, तो म्हणजे श्रीयंत्राची पूजा. आता आपल्या घरात प्रत्येकाच्या घरामध्ये श्रीयंत्र असतेच. जर नसेल तर तुम्ही बाजारातून विकत आणून त्याच्यावरती विधिवत पूजा करून अभिषेक करून त्याची पूजा करू शकता. आता शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. या यंत्राची पूजा आपल्याला मध्यरात्रीच करायची आहे. यावेळी तुम्हाला तुपाचे 8 दिवे लावायचेत. त्याच्यानंतर गुलाबाची सुगंधी अगरबत्ती लावायची आणि माता लक्ष्मीला मखाण्याची खीर अर्पण करायची आहे. तसेच कनकधारा स्तोत्राचे पठण करायचे आहे. देवी लक्ष्मीला गुलाबी फुलं अर्पण करायचे. शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय तुम्ही सहजपणे करू शकतात. आता जे काही मी 2 स्तोत्र तुम्हाला सांगितलेले आहे, अष्टलक्ष्मी स्तोत्र आणि कनकधारा स्तोत्र, हे दोन्ही स्तोत्राचे व्हिडिओ लवकरात लवकर या चॅनलवरती येणार आहे. त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. श्री स्वामी समर्थ.